नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सोयाबीनची पेरणी सध्या सुरू आहे. सोयाबीन नंतर आपण जे बीजनाशक वापरतो त्या बीजनाशकाची आपण माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे काय तर सुमी मॅक्स आहे, सुमिटोमो कंपनीचं आहे. 100 मिलीची डब्बी भेटते आहे, ती आपल्याला बीजनाशक म्हणून वापरू शकतो आपण. तर वापरत असताना एक काळजी घ्यायची आहे, 100 मिलीची ती आहे ती पूर्ण जवळपास 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये फवारणी झाली पाहिजे. कारण काय माहिती का, एक म्हणजे जमिनीमध्ये ओल असणं गरजेची आहे. जमिनीमध्ये ओल जर नसेल तर त्या औषधाचा रिझल्ट मिळत नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये जर फवारणी करता आली तर ते चांगल्या पद्धतीनं पसरतं, चांगली लेअर तयार करतं आणि त्याचा एक चांगला रिझल्ट मिळतो. तर ती शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. आता सध्या माझ्या मागे हे शेतकरी फवारणी करताना दिसत आहेत, तर हे सुमी मॅक्स मारतायत. त्याच्यानंतर दुसरं जर सांगायचं गेलं तर डायक्लोसुलोम 84 WDG नावाचा कंटेंट आहे, तो डाऊ ॲग्रो सायन्सच्या स्ट्रॉंग आर्ममध्ये तुम्हाला मिळतो. त्याच्यानंतर टाटाच्या मार्कमध्ये मिळतो, त्याच्यानंतर धानुकाच्या दबोजमध्ये मिळतो आणि वेगवेगळ्या कंपन्यांनी त्याचं पॅकिंग केलेलं आहे. आता याचं काय 12.5 ग्रॅमची पुडी आहे, तर ते आपण सोयाबीन आणि तुरीसाठी वापरू शकतो. परंतु हे जे सुमी मॅक्स आहे, हे सुमी मॅक्स तुम्हाला सोयाबीन तुरीसाठी वापरता येणार नाही. अनेक शेतकरी वापरतात, काही शेतकऱ्यांची तूर राहते तर काही शेतकऱ्यांची तूर जळते, त्याच्यामुळं ती रिस्क घेऊ नये. ज्याला घ्यायची त्यांना आपापल्या याच्यावर घेऊ शकतात. त्याच्यानंतरचं आहे FMC कंपनीचं authoritynxt, तर ते 500 ग्रॅमचं पॅक आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करू शकता टाकून. तर हे जे फवारणी करत असताना महत्वाची काळजी आपल्याला कुठली घ्यायची आहे, तर ते म्हणजे 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये फवारणी करा. त्यानंतर फवारणी करत असताना जमीन ओली असणं गरजेचे आहे आणि हवा नसली पाहिजेत, कारण की हवा जर असली तर ते औषध पूर्णपणे लागत नाही आणि नंतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रिझल्ट मिळत नाही. सध्या काय झालंय, काही हवामान विभागाने जो अंदाज दिला त्या अंदाजानुसार सध्या काय झालंय, हवामान विभागाने अंदाज दिला की मान्सून एका ठिकाणी थबकला, तो आता सक्रिय झाला, पुढे आला, मध्ये पाऊस पडला, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल किंवा इतर भाग असेल, त्या भागामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणी धरली, पेरणी केली, जवळपास 50 ते 75% पेरणी झाली आणि आता पाऊस बंद पडलेला आहे. अक्षरशः बकाड आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीचे वारे सुटलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यांची पेरणी राहिली त्यांनी घाई करू नये आणि बीजनाशक फवारणी करत असताना पुरेशी ओल म्हणजे काय असतं, पेरणी करत असताना 100 ते 150 मिलीमीटर पावसाची नोंद झाली म्हणजेच काय, जवळपास ईदभर जर ओल गेली असेल तर तुम्ही पेरणी केल्यानंतर 15 दिवस तुमचं पीक उगून येऊन तग धरू शकतं. आणि ते 150 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्यानंतर जे ओलावा निर्माण होतो त्या ओलाव्यामध्ये जर का तुम्ही त्या ठिकाणी हे बीजनाशक फवारणी केली तर तुम्हाला एक चांगला रिझल्ट त्या माध्यमातून मिळतो. अनेक शेतकरी नंतर तक्रार करतात की आम्हाला बीजनाशकाचा रिझल्ट मिळत नाही. त्याची महत्वाची कारण हेच असतात की पुरेशी ओल नसते आणि जे फवारणीचं प्रमाण असतं तर ते योग्य प्रमाणामध्ये पाणी त्याच्यामध्ये वापरत नाही. अनेक लोक चार्जिंगचा पंप असेल किंवा पेट्रोल पंप असेल जो पाठीवरचा मशीन, तर त्या माध्यमातून फवारणी करतात आणि त्यातनं 5 किंवा 6 टाक्याच टाकतात. त्याच्यामुळं पुरेशा पाण्यामध्ये जेवढ्या पाण्यामध्ये ती फवारणी व्हायला पाहिजे तेवढ्या पाण्यामध्ये फवारणी होत नाही आणि आपल्याला रिझल्ट मिळत नाही. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की जर आता पाऊस आला नाही तर दुबार पेरणीचं संकट शेतकरी राजावर ओढवू शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचे आहे. पुरेशी ओल निर्माण झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. धन्यवाद.